नमस्कार, मी सुगरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आता हिवाळा चालू झालेला आहे. मंडईत भरपूर प्रमाणात ओला मटार मिळतो. तर ओल्या मटारची आपण वेगवेगळ्या पद्धतीने मटार पनीर, काजू मटार असे अनेक वेगवेगळ्या पद्धतीने आपण मटारची भाजी करतो. तर आज मी हिरवी मिरची, कोथिंबीर याचं वाटण तयार करून त्याची ओल्या मटारची भाजी करणार आहे. तर ती भाजी कसे करतात आज आपण पाहणार आहोत. हिरव्या मिरचीचं वाटण घालून आपण ओल्या मटारची भाजी करून घेणार आहे. ओला मटार आणि बटाट्याची भाजी करून घेणार आहे. त्यासाठी आपण हिरवं वाटण करून घेणार आहोत. त्यासाठी कोथिंबीर, लसूण, आल्याचा तुकडा घेतलेला आहे 1 इंच, थोडेसे शेंगदाणे, भाजलेले शेंगदाणे, काजू, कडीपत्ता, हिरवी मिरची. आता हे सर्व मी मिक्सरमध्ये वाटून घेते. घालून वाटाण्याची भाजी करण्यासाठी मी वाटण करून घेतलेलं आहे. या वाटणामध्ये मी आलं, लसूण, मिरची, कढीपत्ता, काजू, थोडेसे शेंगदाणे घेतलेले आहेत, कोथिंबीर, कढीपत्ता सर्व घालून पेस्ट करून घेतलेला आहे. आता आपण भाजी करून घेऊया. त्यासाठी मी गॅसवर पॅन गरम करायला ठेवलेला आहे. मटारची भाजी करण्यासाठी मी गॅसवर पॅन गरम करायला ठेवलेला आहे. त्यामध्ये तेल घालते. त्यानंतर 1 चमचा तूप घालते त्यामध्येच. तेल आणि तूप गरम झालेलं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालते. तडतडायला लागले. त्यानंतर जिरे घालते. त्यानंतर कांदा, कढीपत्त्याची पानं, कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. आता यामध्येच मी एक छोटा बटाटा चिरून घेतलेला आहे, ते पण यामध्ये आपण परतून घेऊया. कांदा आणि बटाटा चांगला भाजून झालेला आहे. आता ह्यामध्ये आपण हिरवं वाटण करून घेतलं होतं ते घालते. हिरवं वाटण घालून चांगलं मिक्स करून 2 मिनिटं परतून घेऊया. यातील कच्चापणा जाईपर्यंत परतून घ्यायचा आहे.
वाटण आपण मिक्स करून चांगलं परतून घेतलेलं आहे. त्यातील कच्चापणा निघून गेलेला आहे. आता ह्यामध्ये एक वाटी ओले मटार घेतलेले आहेत ते घालते. आता मटार हिवाळा चालू आहे, भरपूर मंडईत भरपूर प्रमाणात मटार मिळतात. तर आपण नेहमी मटारची भाजी वेगवेगळ्या पद्धतीने करतो. तर आज मी हिरवं वाटण घालून मटारची भाजी करणार आहे. आता ह्यामध्ये मीठ घालते चवीपुरतं. चवीपुरतं मीठ, एक चमचा धने पावडर, आता पाणी घालून एक 10 मिनटं आपण हे शिजवून घेऊया. ओला मटार आणि बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. ते मी एका बाउलमध्ये काढून घेते. मटार आणि बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. हिरव्या मिरचीचं वाटण घालून आपण मटार आणि बटाट्याची भाजी तयार करून घेतलेली आहे. ते भाजी तयार झालेली आहे. ते मी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. मस्त अशी भाजी तयार झालेली आहे. आपण नेहमी वेगवेगळ्या पद्धतीने मटारची भाजी करतो. तर आज आपण हिरवं वाटण, हिरव्या मिरचीचं वाटण घालून आपण मटारची भाजी तयार केलेली आहे. तसेच नवनवीन आणि छान छान हेल्दी रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.